परळी वैद्यनाथच्या मंदिर परिसरात मटण आणि ऑम्लेट शिजवल्याचा प्रकार पाहायला मिळाला आहे. भाविकांनी यावर संताप व्यक्त केला आहे. मुख्य मंदिराच्या शेजारील विकासाधीन असलेल्या सभामंडपात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आता परळीतील श्री क्षेत्र वैद्यनाथ मंदिर परिसरात सध्या तीर्थक्षेत्र विकासाची बांधकामं सुरू आहे. वैद्यनाथांच्या या पावन पवित्र भूमीत मुख्य मंदिराच्या शेजारील विकासाधीन असलेल्या सभामंडपात हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील, तुम्ही पाहताय Bindass News. वैद्यनाथाच्या पूर्व प्रवेशद्वारावरच कंत्राटदाराकडे कामाला असलेले कामगार पूर्व पायऱ्यांवरील नियोजित दर्शन मंडपात चूल मांडून ऑमलेट आणि मांसाहारी अन्न शिजवत असल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख व्यंकटेश शिंदे आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी योगेश पांडकर यांनी हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद केला. मंदिर परिसरात कामे करताना ऐतिहासिक धार्मिक महत्व लक्षात घेऊन त्याची कामं करावी लागतात, अशा वारंवार सूचना लोकप्रतिनिधी देत असतात. खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवारांनी याच इमारतीच्या बाजूला असलेल्या पायऱ्यांबाबत संबंधित गुत्तेदाराला खडेबोल सुनावले होते. आता तर वैद्यनाथ मंदिराच्या परिसरात धार्मिकदृष्ट्या निषिद्ध मानलं जाणारं मांसाहार शिजवलं जात असल्याचा प्रकार पुढे आला आहे. या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान मंदिर प्रशासनाकडून त्यांची भूमिका अद्याप समोर आलेली नाही. त्यामुळं शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे काही कार्यकर्ते यांनी तिथे जाऊन हा प्रकार मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केल्याचं दिसून येत आहे आणि हाच प्रकार आता उघडकीस आला आहे. यामुळे भाविकांच्या मनामध्ये एक संतापाची लाट आली आहे.